या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. नाशिक शहरातील खुनांच्या घटनांची मालिका थांबण्याचं नावच घेत नाहीये. नाशिक शहरात पुन्हा एकदा खुनाची घटना घडली आहे, त्यामुळे नाशिककर भयभीत झाले. नाशिकच्या सातपूर परिसरातील प्रबुद्ध नगर येथे एका 45 वर्षीय इसमाचा मध्यरात्री खून झालाय. मध्यरात्री दोघांच्या भांडणात झालेल्या वादातून डोक्यात दगड घालून हा खून करण्यात आला असावा, असा पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे. सातपूर पोलिसांनी या खून प्रकरणात एका संशयिताला ताब्यात घेतलेला असून अद्यापपर्यंत मयताची ओळख पटलेली नाही. पोलिसांकडून त्या दृष्टीनं तपास सुरू करण्यात आलाय. सातपूरच्या प्रबुद्ध नगरमध्ये मध्यरात्रीच्या सुमारास या खुनाची घटना घडली असून घटनेचे सीसीटीव्ही फुटेज हाती लागलेत. सीसीटीव्ही व्हिडिओच्या आधारे पोलीस पुढील तपास करीत आहेत. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह जिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवलेला आहे. दरम्यान दोघांच्या भांडणातून झालेल्या वादातून हा खून झाला असावा, अशी माहिती पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी दिली आहे. सोलापुरातील प्रसिद्ध न्यूरोफिजिशियन डॉक्टर शिरीष वळसंकर यांच्या आत्महत्या प्रकरणातील एक महत्वाची अपडेट समोर येते. वळसंकर यांची सून डॉक्टर सोनाली वळसंकर ही सध्या परदेशात गेल्याची चर्चा सर्वत्र सुरू आहे. डॉक्टर वळसंकर यांच्या आत्महत्या प्रकरणी हॉस्पिटल प्रशासकीय अधिकारी मनीषा माने विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणात कुटुंबियांचे सुद्धा जबाब नोंदवण्यात आले आहेत. मात्र या प्रकरणाचा अद्याप उलगडा झाला नसतानाही डॉक्टर सोनाली ह्या परदेशात गेल्याची चर्चा आहे आणि पोलिसांनी याबाबत कुठल्याही प्रकारचा दुजोरा दिला नाही. मात्र डॉक्टर वळसंकरांनी उभ्या केलेल्या या रुग्णालयात त्यांनाच अधिकार उरले नव्हते. त्यांनी बहुतेक सर्व अधिकार आपला मुलगा आणि सून यांना दिले होते. मात्र त्यांच्या दोघांच्या अंतर्गत वादामुळे रुग्णालयावर परिणाम होऊ नये म्हणून डॉक्टर हॉस्पिटलमध्ये येत होते. मात्र हस्तक्षेप हा सुनेला आवडत नव्हता, असा आरोप मनीषा माने यांनी सुनेवर केलाय. अटारी सीमेवर मुलांची आईपासून ताटातूट झाल्याचा एक प्रकार पुन्हा बघायला मिळालाय. दोन लेकरांची आपल्या आईपासून ताटातूट झालेली आहे. 2 आणि 5 वर्षांची हे चिमुकली पाकिस्तानात गेलेत, तर त्यांच्या आईला मात्र भारतातच राहावं लागणार आहे. ही दोन्ही मुलं पाकिस्तानी असल्यानं फक्त या मुलांनाच पाकिस्तानात पाठवलं गेले. मेरठमधील सना नावाच्या या महिलेचा 2020 मध्ये कराचीमध्ये विवाह झाला. सना सध्या शॉर्ट टर्म व्हिसावर माहेरी आलेली होती. मात्र आता दोन्ही देशांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे केवळ दोन्ही चिमुकल्यांनाच पाकिस्तानात पाठवण्यात आलेलं आहे. त्यामुळे या दोन्ही लहान मुलांची आपल्या आईपासून ताटातूट झाली आहे. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाला की छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत.
महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्येचं सत्र सुरूच आहे. राज्यात 3 महिन्यात तब्बल 267 शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत. हा एका मार्च महिन्यामध्ये 106 शेतकऱ्यांनी आपलं आयुष्य संपवलंय, तर एकट्या बीड जिल्ह्यात 71 शेतकऱ्यांनी आत्महत्या केलीत. अवकाळी पाऊस, गारपीट, नैसर्गिक आपत्तींसह कर्जाचा डोंगर, हमीभाव नाही अशा अनेक कारणांमुळे शेतकरी पुरता वैतागलेला आहे आणि तो आत्महत्या करत असल्याचं चित्र समोर आलंय. तर वर्ध्याच्या सेलू तालुक्यातील काही गावात गारपीट झाली आहे. सेलू तालुक्यातील गोदापूर, कान्हापूर, नागापूर, रेहकी, सुरगाव इथल्या शेतकऱ्यांचं गारपिटीमुळे प्रचंड नुकसान झालंय. पपई असो, तीळ, केळी आणि इतर पिकांना मोठा फटका बसलाय. सतत पडणाऱ्या अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान होत आहे. शेतकरी म्हणूनच आत्महत्या करतायत. या संदर्भात नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तातडीनं मदत करण्याची मागणी सुद्धा इतर शेतकऱ्यांकडून होतीये. नाशिकमधील जेल रोडवरील बालाजीनगरमध्ये रात्री 8:30 वाजता तडीपार हितेश डोईफोडे आणि मनसेचा शहर संघटक असलेला तडीपार निलेश पेखळे यांच्यात वाद होऊन निलेशनं हितेशच्या डोक्यात लोखंडी रॉड मारून खून केलाय. त्यानंतर त्यानं स्वतःच हितेशला रुग्णालयात दाखल केले आणि तो नाशिक रोड पोलिसात दाखल झाला. या घटनेमुळे मात्र शहरातून तडीपार केलेले गुन्हेगार शहरातच बिनबोभाट फिरत असल्याचं उघड झालंय. पोलिसांनी दिलेली माहिती आणि मृत हितेश बाबत घटनास्थळी असलेल्या रोहित बंग यांनी दिलेल्या तक्रारीनुसार मित्र हितेश डोईफोडे हा विटको पॉइंट इथे भेटला आणि त्याच्या मुलीचा वाढदिवसाचं सर्व मित्रांना तो निमंत्रण देण्याकरता त्यानं दुसऱ्या एका मित्राची आपली दुचाकी घेतली आणि एकलव्य तिथे जाण्यासाठी तो निघाला. त्यावेळेस तिथे दोन मित्र उभे होते. हितेश निलेशकडे बघून काय म्हणणं आहे रे तुझं असं त्याने जाब विचारला. त्यावर चिडलेल्या निलेशनही तुझं काय म्हणणं आहे रे असं बोलत गेटला लावलेल्या पिशवीतून लोखंडी रॉड काढला आणि हितेशच्या डोक्यावर वार केला. रक्तबंबाळ अवस्थेत हितेश खाली पडला. दोघांनी रोहितला पकडण्याचा प्रयत्न केला असता रोहितनं मात्र जीव वाचवत पळ काढला. भैरवनाथ नगरजवळ रेल्वे पटरीच्या लगत तो गवतात लपून बसल्या असल्यानं त्याचा जीव थोडक्यात बचावला असं पोलिसांनी सांगितलंय. त्याच्यावर बिटको रुग्णालयात उपचार सुरू असून निलेश बेगळे पोलिसांना शरण आलेला आहे, तर त्याचे 2 साथीदार फरार असल्याचं वरिष्ठ निरीक्षक अशोक गिरी यांनी सांगितलंय. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.